आ आ आ माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी.
पुढे करिअर पण तुला गाण्यातच करायचंय का रे? तू आत्ता म्हटलंस की तू ajayatul यांचं एक एपिक गाणं सादर करणार आहेस, बरोबर? तुझी काहीतरी एक छान आठवण आहे ना रे त्यांच्यासोबत, सांगतोस का आम्हाला?
हो.
तू एक विठ्ठलाच्या संदर्भातलंच गाणं काहीतरी रेकॉर्ड केलंयस, बरोबर?
हो.
आम्हाला त्याबद्दल सांग आणि त्याच्या काही ओळी पण आम्हाला ऐकवशील?
हो, नक्कीच.
हाय, हॅलो, नमस्कार. मी वयमची क्रांती. आज आहे ashadhiekadashi आणि एकादशी म्हटलं की वारकरी संप्रदायाचा उत्साह हा बघण्यासारखा असतो. मोठ्या प्रमाणात वारकरी पंढरपूरला जातात, विठ्ठलाचं दर्शन घेतात आणि या भक्तिमय वातावरणात वारीची जी मजा असते तीही मजा अनुभवतात. पण आपण मात्र आज सांगीतिक एकादशी साजरी करणार आहोत. कशी, हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही इथे बघताच आहात की ओमकार कानिटकर हा LittleChamps हा आज आपल्यासोबत सांगीतिक एकादशी साजरी करणार आहे. विठ्ठलाच्या गाण्यानी आज हे वातावरण अगदी विठ्ठलमय होऊन जाणार आहे. आणि चला तर मग त्याच्याशी सांगीतिक गप्पा मारूया आणि छान छान गाण्यांचा आस्वाद सुद्धा घेऊया. हाय ओमकार.
हाय.
अर्थात ओके, हो की नाही?
<laughs> हा.
तर आत्ता जसं आपण म्हटलं की आपण सांगीतिक एकादशी साजरी करतोय, तर तू सुरुवातीला आम्हाला एखादं छान गाणं म्हणून दाखवशील का?
हो, thank you. First of all, thank you so much for having me here. Hi, नमस्कार, हॅलो सगळ्या माझ्या बालमित्रांनो, लहान फ्रेंड्स प्लस मोठे फ्रेंड्स प्लस सगळे फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. हे गाणं भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांनी गायलेलं आहे आणि संत एकनाथ यांची रचना आहे. हा अभंग आहे विठ्ठलाचा. आणि जर माझं नाव म्हणजे ओमकार कानिटकर जर गुगलवर किंवा युट्यूबवर सर्च केलं तर पहिलं गाणं जे ते हेच मिळेल. हे मी Saregamapa मध्ये गाऊन खूप फेमस झालेलं आहे. तुम्हाला हिंट मिळालेली असेल, आता गायला सुरुवात करतो.
नक्की नक्कीच.
आ आ आ माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीत असे पाप भंगा, माझी बहीण चंद्रभागा. आ आ आ माझी बहीण चंद्रभागा, करीत असे पाप भंगा, करीत असे पाप भंगा, आ माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. धन्यवाद.
वा वा वा, खरंच खूप सुंदरच गाणं म्हटलं ओमकार आणि अगदी सांगीतिक छानच सुरुवात झालेली आहे एकादशीच्या या आपल्या भागाला. आता ओमकार, मला तू सांग, सुरुवातीला मला तुझ्याविषयी सांग, म्हणजे सध्या तू कितवीला आहेस, कुठच्या शाळेत जातोस? कारण आम्ही तुला बघितलं होतं तो असा छोटा ओमकार बघितला होता ना, तर त्याबद्दल तू आधी सांग मला.
मी 3 वर्षाचा असल्यापासून, म्हणजे 3.5 इयर्स ओल्ड प्रिसाइजली असल्यापासून हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत निलिमा पुराणिक यांच्याकडे शिकायला सुरुवात केली.
हम्म हम्म
स्टोरी अशी आहे की मी खूप लहान होतो, तो खूप गुरु मला ॲज अ स्टुडंट ऍक्सेप्ट करायला तयार नव्हते.
हम्म
पण मग मला निलिमाबाई भेटल्या आणि झालं.
हम्म पण का रे तुला ऍक्सेप्ट करायला तयार नव्हते?
खूप लहान होतो मी आणि त्यावेळी मी खूप म्हणजे असं अनस्टेबल, म्हणजे असं बेब्लेड सारखा इथे तिथे फिरत होतो मी.
हम्म
असं प्रत्येक वेळी I was like to खूप चंचल होतो, मस्ती करत होतो.
हम्म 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 मस्ती करत होतास. हा. हम्म आणि त्यामुळे तुला कोणी गुरु पहिल्यांदा भेटत नव्हते.
हो, plus I was too annoying.
हम्म हो.
<laughs>
आणि मग मला सांग, पण तू तेव्हा त्यांच्याकडे गेलास, 3 वर्षाचा असताना गाणं शिकायला सुरुवात केलीस, मग तुला आवडायला लागलं का रे गाणं?
ते मोठी स्टोरी आहे. तर मग मी पहिले एंट्री मारली मी आणि मग स्टोरी वॉज की आई ना आधी थोड्या थोड्या क्लासेसला जायची वेगळ्या, मग आणि तिथनं रेकॉर्डिंग घ्यायची, मला ऐकवायची ड्युरिंग that stage की जेव्हा मला गुरु ऍक्सेप्ट करायची ना, आता आई स्वतः क्लासला जायची, रेकॉर्डिंग करून आणायची आणि मग ती मला ऐकवायची, म्हणजे मी ऑटोमॅटिकली ऑडिटरी लर्निंग म्हणून शिकायचो.
हम्म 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 हा, शिकायचास.
हा, त्यावेळी काफी राग लेटेस्ट लर्न केला होता. मग मी एंट्री मारली, बाईने सांगितलं मला काफी येतो, तुला येतो का?
हम्म ओ. <laughs> आणि मग पुढे काय झालं?
मग आई म्हणाल्या हो काफी गाऊया. मग मी त्यांच्याबरोबर समोर काफी गायलो आणि हो त्यांनी मला फायनली ऍक्सेप्ट केलं.
हम्म हम्म
मी पुराणिक बाई मला शिकवत असताना मी लोळायचो, काही करायचो, त्यांच्या मांडीवर जाऊन बसायचो. त्यांच्याकडे एक म्हणजे कॅट आहे अजूनही.
हम्म हम्म
कॅट आली की मी घाबरून पळून जायचो दुसऱ्या रूम मध्ये, पण तरी माझ्या कानावर जे पडायचं ते पडायचं.
हम्म हम्म
आणि मला आईचा क्लास आहे, मी साईड कॅरेक्टर आहे, पण मग चुकून मी मेन कॅरेक्टर बनूनच गेलो.
हम्म हम्म. रियालिटीशो मध्ये तुला जावं असं कधी वाटलं? तुझं गाण्याचं तर 3 वर्षापासून शिक्षण सुरू झालं, मग आता बाबा आपण ह्या स्टेज शो मध्ये जायचं असं कसं कधी वाटलं तुला?
मी एक लिंबू टिंबू नावाची स्पर्धा केली होती
हम्म
आणि त्यामध्ये वर्षा भावे मावशी त्या कंडक्ट होत्या स्पर्धा.
हम्म हम्म
मग त्या स्पर्धेमध्ये गेलो, मी पार्टिसिपेट केलं, गाणं गाऊन वगैरे आलो.
हम्म
वर्षा मावशी out of 200 people in the auditorium माझ्या आईला आणि मला शोधायला आल्या.
हम्म हम्म हम्म
आणि मग वर्षा मावशी म्हणाल्या तू या शो मध्ये जाऊ शकतोस. त्या शोचं नाव होतं सूर नवा ध्यास नवा. तर आता मी त्यावेळी 7 वर्षाचा होता, मला कुठे माहिती होतं की मला या शो मध्ये जायचंय किंवा त्या शो मध्ये जायचंय.
हम्म.
हे म्हणजे 10 वर्षाच्या मुलाला म्हणजे not in his senses विचार की तुला कुठलं करिअर घ्यायचंय,
त्याला काही माहिती नसतं, बट एक जस्ट संधी असते की तू हे कर.
संधी असते आणि मग जे फिक्स होतं ते करिअर.
हा. हम्म. ओके. आणि मग अशा रीतीने तू realityshow मध्ये गेलास, बरोबर की नाही? आता मला पुढे जाऊन सांग, कसं असतं रे रियालिटी शो म्हणजे शोचं शूटिंग कसं चालतं रे? आम्ही बघतो टीव्हीवरती की इतकी सारी मुलं असतात, छान छान गातात वगैरे एकदम सुंदर. खरंच असं प्रत्यक्ष तुम्ही गाता का रे तिथे?
प्रत्यक्ष तर आम्ही गातोच, तिथे एक टेकची सिस्टम असते, नाही तर एक टेक मध्ये झालं तर नाही, बाकी नाही, चूक ते चूक.
हम्म. ओके. ओके, मग काय करता तुम्ही ते जरा सांग ना नीट.
हा, I can describe it in one word, long.
हम्म.
नाही नाही, लॉंग
हो, असं मोठं चालतं, पण कसं म्हणजे आधी ऑडिशन देता तुम्ही, त्याच्यानंतर मग कशी प्रोसेस असते?
एकदम म्हणजे हो, ऑडिशन आणि वगैरे नंतर शूटिंगचे जर प्रोसेस सांगायला गेलो तर शूटिंग फार लांब असतं.
हम्म हम्म
म्हणजे 2-3 मिनिटाचे जे गाणं दाखवतात तर त्या ते जे गाण्याची जी प्रोसेस असते ते म्हणजे 3, 2, 1 बोलल्यापासून ते एंड पर्यंत टेक्निकली पूर्ण 15 मिनिटं लागतात फॉर ऑल that comments, जज, ये वो.
हम्म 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 हम्म
मला तर प्रत्येक वेळी ऑलमोस्ट प्रत्येक वेळी गोल्डन ब्लास्ट मिळायचा, ती वेगळी गोष्ट.
हम्म
पण मग त्या सगळ्या प्रोसेसला 15 मिनिटं लागायची आणि पूर्ण शूटला 13, 14, 15, 16, 17 कितीही तास.
हम्म हम्म
म्हणजे आमची Saregamapa च्या फायनलचं शूटिंग होतं.
हम्म हम्म.
सकाळी 9चं कॉल टाइम, शूटिंग सुरू झालं अप्रॉक्सिमेटली संध्याकाळी 7 वाजता.
ओ, अरे बापरे.
म्हणजे बाकी मधला सगळा वेळ मला काय माहित काय झालं,
हम्म
संध्याकाळी 7 वाजता शूटिंग सुरू झालं. मग सगळं ते फायनलची प्रोसेस झाली, शूटिंग एंड झालं नेक्स्ट डे सकाळी 5 वाजता. लॉंगिट्यूड डिफरन्स.
ओ, आणि मग अशा मोकळ्या वेळेत तू काय करत होतास मग?
म्हणजे एवढं.
अभ्यास करत होतास?
नाही, अभ्यास तर नाही.
मस्ती करत होतास?
अर्ध I can say.
<laughs> बरं, हे तू शूटिंगची आम्हाला जी लॉंग प्रोसेस सांगितली ती आमची थोडी लक्षात आली आहे आता. आता मला पुढे जाऊन सांग, अनेक realityshow केलेस गाण्यांचे, बरोबर? काय शिकलंस रे तू या गाण्यांच्या realityshow मधून?
मग मी पहिले सूर नवा ध्यास नवा हा पहिला realityshow मी एंटर केला. त्यामध्ये I realise की there are lots of people out there who are better than me. I have to strive to rise up, become stronger, and last thing, never back down, never give up.
Never give up हे महत्वाचं आहे. अजून काय शिकलास तू?
मी युवा singer एक नंबर नावाचा शो केला. नंतर मी 9 वर्षाचा होतो तेव्हा मग त्यावेळी मला अविनाश सर भेटले, अविनाश चंद्रचूड सर, अविनाश विश्वजीत हे संगीतकार, रेडिओमधले संगीतकार. तर त्यांनी हार्मोनीज कशा करायच्या गाण्यामध्ये ते शिकवलं. मग इन्स्पिरेशन, इनोव्हेशन हे खूप मला बघायला मिळालं त्यावेळी. I got introduce to westernmusic. तिथं एक बँड होता, बँड म्हणजे हा the central Quadro band होता. त्यावेळेला सिद्धार्थ दादा, मला अजूनही आठवतो. <laughs> तर खूप म्हणजे इनोव्हेटिव्ह गोष्टी आणि काही exotic indigenous instruments, for example आता dimdi पोवाड्यामधली ती आणि मग डफ, sambal, एटसेट्रा एटसेट्रा, अशा वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंट्स मला बघायला मिळाले.
वाजवतात. ओळख झाली.
हो, that's it for Yuva singer. मग आता मी Saregamapa LittleChamps 2021 मध्ये गेलो तर कमलेश भडकमकर सर, ते इम्पॉर्टंट जे जे त्या म्युझिकचे अरेंजर जे होते प्रोग्रामचे, त्यांच्याकडनं खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या.
हम्म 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 हम्म
वेगवेगळ्या म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्सची रेंज शिकायला मिळाली, बघायला मिळाली.
हम्म हम्म
मग तिथे जे लहान वादक होते तीन, तन्वीताई, सोहमदादा आणि जय,
हम्म
त्यामध्ये santoor, मग sambal आणि mandolin चा इफेक्टिव्ह यूज कुठे केला आहे, कसा केला आहे, santoor चा कसा केला आहे, sambal कसा वाजवतात हे मला पहिल्यांदा त्यावेळी कळलं.
हम्म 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 हम्म
आणि बॉंगोजचा एक व्हिडिओ माझा <laughs> व्हायरल गेला होता.
हम्म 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 हम्म
बॉंगोज नाही, संबळचा गेला होता I think. हा, संबळचा गेला होता माझा एक व्हिडिओ व्हायरल.
हम्म.
तर ते त्यात मला शिकायला मिळालं खूप. आणि सगळे माझ्या वयाचे सगळे कॉम्पिटिशन होते ना, माझ्या वयाची कॉम्पिटिशन होती.
हम्म हम्म हम्म
सो मला मजा करायला मिळाली माझ्या मित्रांबरोबर.
हम्म
आणि टॉकिंग अबाउट इन्स्ट्रुमेंट्स, व्हायोलिन्स आले होते, लाईव्ह व्हायोलिन्स एका एपिसोडमध्ये Saregamapa च्या.
हम्म हम्म हम्म
त्यावेळी मला सगळी violin अरेंजमेंट कशी करायची ती अंडरस्टँड करायला मिळाली.
हम्म हम्म हम्म. म्हणजे एकंदरीत तू सगळंच, म्हणजे जसं तू म्हटलंस की गिव्हअप करायचं नाही, ते पासून अगदी इन्स्ट्रुमेंट पर्यंतच तुला सगळं शिक्षण यातून मिळालं.
हो, इवन Saregamapa मध्ये माझी जेव्हा आता तर सगळ्यांच्या ती एंट्री करतात, इंट्रोडक्शन करतात ना एंट्री होण्याच्या आधी, तर माझं हे होतं composer, singer, background score maker, arranger, हे वो, ते सगळं माझ्या आधीच्या एक्सपिरियन्सेस मधनं मला ते लर्न करायला मिळालं.
हम्म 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 हम्म. बरोबर, अगदी बरोबर.
व्हेरी ग्रेटफुल.
अशीच तुझी लांबलचक ओळख आम्ही ऐकायचो ओके म्हणून. हा, आता पुढे जाऊन मी तुला विचारते, हे सगळं झाल्यानंतर तू एक विठ्ठलाच्या संदर्भातलंच गाणं काहीतरी रेकॉर्ड केलंयस, बरोबर?
हो
आम्हाला त्याबद्दल सांग आणि त्याच्या काही ओळी पण आम्हाला ऐकवशील?
हो, नक्कीच.
हम्म
तर vitthal आला माझ्या घरी हे समीर फातर्पेकर यांनी कंपोज केलेलं गाणं आहे.
हम्म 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 हम्म
gajananrane यांनी लिहिलेलं आहे आणि मी माझ्या आवाजात गायलेलं आहे हे गाणं.
हम्म हम्म
तर ह्याची स्टोरी आहे की लाईक balgite गाणं आहे, balgite आहे.
हम्म हम्म हम्म
तर छोटा एक मुलगा आहे आणि त्याला स्वप्न पडतं की साक्षात विठोबा त्याचं छोटा त्याच्याबरोबर खेळायला येतो, मस्त मजा करतो त्याच्याबरोबर.
हम्म हम्म हम्म
म्हणजे भक्तीचा एक वेगळा वेगळा फॅसेट.
हम्म. उदाहरण आहे, येस.
हा, तर ठीक आहे, हे मी तुम्हाला थोड्याशा दोन ओळी ऐकायचा प्रयत्न करतो.
हा, हो, नक्की नक्की आवडेल आम्हाला.
Vitthal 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 आला माझ्या घरी, नका शोधू हो मंदिरी, जोडी आमुची ही न्यारी, बालमित्रांची कियारी. vitthal आला माझ्या घरी, नका शोधू हो मंदिरी, जोडी आमुची ही न्यारी, बालमित्रांची कियारी. हो vitthal माझा या जीवाचा आहे पंढरपुरी, साद घालता धावत येऊन उभा माझ्या दारी. vitthal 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 आला माझ्या घरी, ओ vitthal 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 आला माझ्या घरी.
अरे वा, खूपच छान. हे तुझ्या स्वतःच्या आवाजातलं गाणं आहे, बरोबर? हे तू गायलंयस, म्हणजे singer Omkar Kanitkar.
हो. Yep.
हा, तर मग मी पुढे जाऊन तुला असं विचारते, तुला कोणत्या प्रकारची रे गाणी गायला आवडतात? तुझी आवड कशात आहे जास्त?
तर मला सगळ्याच प्रकारची गाणी गायला, ऐकायला, सगळ्याच प्रकारचं म्युझिक मला आवडतं.
हम्म. हम्म हम्म.
म्हणजे माझा आवाज त्या प्रकारला सुटेड आहे नाहीये, not necessary, पण मी त्यासारखं गाण्याचं म्हणजे त्या स्टाईलला हे करण्याचा प्रयत्न तर करतो.
हम्म. हम्म हम्म हम्म.
सो मी हिंदुस्थानी क्लासिकल सर्वात पहिले शिकलो निलिमा पुराणिक यांच्याकडनं.
हम्म हम्म. हम्म.
आणि मग हळूहळू मी जेव्हा वेस्टर्न म्युझिकला इंट्रोड्यूस झालो तेव्हा मग I opener होता तो की हिंदुस्थानी म्युझिक ही खूप मोठंच फील्ड आहे, पण त्याच्याही मोठं म्हणजे हे रॅशनल नंबर्स आहे आणि ते रिअल नंबर्स आहे, असं झालं ते.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे मग मला ब्राझिलियन, कॅरिबियन, आफ्रिकन, युरोपियन, सगळं वेस्टर्न क्लासिकल, जॅझ, रशियन सगळ्या प्रकारची म्युझिक मला अशी
हम्म. आवडायला लागली आणि हम्म.
आवडायला लागली. हा.
हम्म. त्यामुळे तुला सगळ्या प्रकारची गाणी गायला आवडतात, बरोबर?
यप.
हम्म. पुढे करिअर पण तुला गाण्यातच करायचंय का रे?
Not decided अजून तरी.
हो, पण मग काय असं काहीतरी तू ठरवलं असेल ना की मला पुढे हे व्हायला आवडेल किंवा हे करायला आवडेल, असं काहीतरी मनात असेल ना तुझ्या?
हो, मला म्हणजे माझं हे पॅशन ही आहे की मला मल्टी इन्स्ट्रुमेंटलिस्ट, मग singer, background score, film scoring मध्ये जायचंय, अरेंजर, म्युझिक कंपोजर, असं सगळं.
हम्म. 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 हम्म.
बघून काय जे होणार ते होणार आहे.
हा.
पण माझ्या अकॅडमिक्स मध्येही माझा इंटरेस्ट तर आहे, मला अभ्यासामध्ये आहे इंटरेस्ट.
हम्म. हम्म. हम्म.
अजून तरी अभ्यासामध्ये डिसायडेड नाही नक्की काय करायचंय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला सगळे सब्जेक्ट आवडतात एक्सेप्ट मॅथ्स थोडं कमी आवडतं.
हम्म.
ऑफकोर्स सगळ्यांना मॅथ्स कमी आवडतं एक्सेप्ट सम पीपल. पण हो, मला अभ्यासही आवडतो, गाणंही आवडतं.
हम्म.
काय करायचं अजून तरी डिसायडेड नाही.
हम्म. पण मग तू दोघांमध्येही असा समतोल साधून काहीतरी छान करशील, आम्ही अशी खात्री बाळगतो, बरोबर?
हो.
आज आपण ashadhiekadashi निमित्त या सगळ्या गप्पा मारतोय, तुझा प्रवासही जाणून घेतोय आणि विठ्ठलाची गाणीही गातोय. तर आता जाता जाता शेवटी तू आमच्यासाठी काय छान विठ्ठलाचे गाणं सादर करणार आहेस, कोणतं करणार आहेस?
त्याचं आता एक एपिक गाणं गाऊन जातो मी.
हम्म.
ajayatul यांचं संगीत अरेंजमेंट सुद्धा
हम्म.
आतापर्यंत गेसच केलं असेल तुम्ही. विठ्ठलाचं गाणं आणि ajayatul आणि मोस्ट एपिक laybhaari picture मधलं.
हम्म.
चालला गजर जाहलो अधीर लागली नजर कळसाला, पंच प्राण हे तल्लीन आता पाहीन पांडुरंगाला, देखिला कळस डोईला तुळस धावितो चंद्रभागेसी, समीपही दिसे पंढरी याच मंदिरी माऊली माझी, मुखदर्शन व्हावे आता तू सकल जगाचा त्राता, घे कुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 माऊली. पुंडलिका वरदे हारी vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
तुझी काहीतरी एक छान आठवण आहे ना रे त्यांच्यासोबत, सांगतोस का आम्हाला?
हो, मी आताच महाराष्ट्र शाहीर हा shahirsabale यांच्यावरचं पिक्चर आलेला आहे, बायोपिक आहे.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये आता 14 वर्षाचे shahirsabale जेव्हा संत गाडगे बाबा यांच्याकडे गाणं गातात, ते जे गाणं आहे जे का रंजले गांजले तसे म्हणे जाऊ पुढे, तो अभंग आहे, त्याला एक थोडीशी वेगळी चाल अंकुश सरांनी लावलेली आहे आणि त्यांच्याकडे जाऊन मी ते गाणं फर्स्ट टाइम गायलं माझ्या आवाजात,
हम्म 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 हम्म
तर ती माझी मस्त आठवण आहे.
हम्म म्हणजे तुला खूप छान शिकायला पण मिळालं आणि एक वेगळा अनुभव पण मिळाला, बरोबर ना?
हो हो, त्यांनी
हम्म
आता स्क्रॅच त्यांनी पाठवलं होतं ते जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. हा, पण आता अतुल सरांनी जेव्हा मी रूम मध्ये होतो रेकॉर्डिंगच्या तेव्हा सांगितलं की जरा ते गावरान ऍक्सेंट नाही का, म्हणजे जे का रंजले नाही, जे का रंज असं,
हम्म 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 कशा होत्या रे, जरा ऐकव ना तो, आता तू ऐकवलंस ते आम्हाला.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले.
हम्म
आता तोची साधू ओळखावा ना, तर मग तोची साधू ओळखावा तसं नाहीये, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, जे का रंजले गांजले.
हम्म हम्म गंजले. अरे वा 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 वा, मस्त. म्हणजे अगदी तू ऍक्सेंट पण तो खूप छान पकडलास आणि मस्त वाटलं ते ऐकायला. बरं, आज तू आमच्याशी ह्या ज्या छान गप्पा मारल्यास ना त्याबद्दल खरंच तुला thanks. आमच्या ह्या सांगीतिक एकादशीच्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या ते आमच्या यूट्यूब चॅनलवरती कमेंट करून कळवा. या गप्पा तुम्हाला आवडल्या असला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या वयमचे सभासद नसाल तर सभासद व्हा. धन्यवाद.